त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि मी रात्री माझ्या कालच्या भाषणामध्ये कोल्हापूरला सांगितलं की लोकांचा असणारे प्रेम आणि विश्वास हे जर का आपण सार्थ केला तर आपल्या जीवनामध्ये कधीच अपयश भेटू शकत नाही. कारण जनतेचा आशीर्वाद आणि गायगरिबांचं प्रेम हे जर का नेहमी आपल्या पाठीशी असल्यानंतर जे काही चित्र आहे ते आपल्या सर्वांचा आशीर्वादाने गेले कित्येक वर्ष राजकारणाच्या यशाच्या पायरीवरती आमदार भरतशेठ असतील, माझी आई असेल, मी असेल, आम्ही स्वतः या मतदारसंघाने आम्हाला बरंच काय भरपूर काय दिलेलं आहे आणि आपले प्रचंड उपकार आहे आमच्यावर आहेत, तो उपकार आम्ही कधीही फेडू शकत नाही. परंतु जनतेसाठी जे काय आम्हाला करता येईल ते आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. मी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना हेच सांगत असतो की लोकांना उपयोगी पडेल अशा योजना आपण करूया. आता बरेचसे मंडळ क्रिकेट ठेवतात, कोण कबड्डी ठेवतात, परंतु त्याला जो काय खर्च होतो तो खर्च जर का आपण लोकांच्या शरीरासाठी वापरला तर अजून 5 वर्ष आपली शरीराची वाढणार आहे. आणि म्हणून याच्याकरता मी वारंवार सांगत असतो, जे काही आज आपल्या गावाने हा कार्यक्रम राबवलेला आहे तो कार्यक्रम बघून निश्चित स्वरूपामध्ये महिलांनी पण तो आदर्श घेतला आणि ताबडतोब आपल्या महिला संघटनाने पण नांगरवाडीला कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि हे जी काय वाटचाल आहे ती सामाजिक क्षेत्रामधनं आपण जातो की आपल्याला शिकवण 80% समाजकारण, 20% राजकारण, त्याच्यानंतर आपण राजकारण करतो. पहिले लोकांची समाजसेवा ही 80% आपल्याला करायची आहे आणि लोकांची समाजसेवा केल्यानंतर आपल्या उर्वरित आयुष्यामध्ये 20% आपण राजकारण करायचं आहे. परंतु जे जे कोण आज बाहेरचे रुग्ण या ठिकाणी येणारे तपासणीला, त्यांचं व्यवस्थित या ठिकाणी विचारपूस व्हायला पाहिजे, त्यांची देखरेख व्हायला पाहिजे. याची जबाबदारी तुम्ही सर्व ग्रामस्थांनी घ्या. आज इथं ज्येष्ठ वडीलधारी मंडळी आहेत आमचे, ते गरुड महाराज सारखे की जे काय पूर्वीपासून शेठच्या सोबतीला जे काय असणारे सगळे कार्यकर्ते आणि मग त्याच्यानंतर वाटचाल आपण करत करत आज या ठिकाणी पुढे चाललेलो आहोत. महिला पदाधिकारी पण आज चांगल्या रीतीने आपल्या गावामध्ये काम करत आहेत. जनतेसाठी जे काय तुम्हाला गरजेचं असेल ते मी तुमच्या पाठीशी 100% उभा असेल हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि जे काय माझ्या आयुष्यासाठी आपण प्रयत्न करताय ते तसंच मी तुमच्या सर्वांच्या आयुष्यासाठी या ठिकाणी प्रार्थना करतो ईश्वराला की आपल्याला चांगलं निरोगी आरोग्य आयुष्य लाभो हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि जो का आज छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आज आपण राबवला, ग्रामस्थांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला, प्रेम दाखवला, त्याबद्दल मी ग्रामस्थांचा मनापासून आभार राहील आणि ऋणी राहील. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.